उरणमधील निर्घृण हत्येचा वीरांगना सामाजिक संस्थेकडून निषेध, आरोपीवर कठोर कारवाईची मागणी. उरण येथील यशस्वी शिंदे आणि अक्षता म्हात्रे यांच्या निर्घृण हत्येने सर्वच हादरून गेले असून या गुन्ह्यातील आरोपीवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी करत वीरांगना सामाजिक संस्थेच्या वतीने खोपोली पोलिसांना निवेदन देण्यात आले आहे.
यावेळी वीरांगना सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सुरेखा खेडकर, वीणा शहाणे, छाया सावंत, संगीता माने, कमल अडाणी, रोहिणी लांबोळी, सुरेखा लांबोळी, सुरेखा शिंदे, कमल कदम, स्वाती कदम, अनुषा भालेराव, पूजा कांबळे आदी प्रमुख महिला उपस्थित होत्या. वीरांगना सामाजिक संस्थेच्या वतीने निवेदन देत या आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी अध्यक्षा सुरेखा खेडकर यांनी केली आहे.
जो महाराष्ट्रामध्ये महिलांवर अमानुषपणे जे अत्याचार केले जात आहे याचा निषेध म्हणून आज आम्ही वीरांगना सामाजिक संस्थेकडून जे उरणमध्ये यशस्वी शिंदे आणि ज्या 2-3 दिवसापूर्वी म्हणजे धर्माची शिकवण घेणाऱ्या पुजाऱ्यांनी जर महिलांवर अत्याचार करायचा तर खरंच या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित आहे का हा प्रश्न आम्हाला पडतोय. आणि जे कोणी याच्यात आरोपी आहेत, जे मनोवृत्ती ज्यांची विकृत आहे अशा ज्या व्यक्ती आहेत त्यांना गंभीरात गंभीर शिक्षा म्हणजे भर चौकात फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची वीरांगना सामाजिक संस्थेच्या महिलांची मागणी आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की हा जे प्रकार घडलेले आहेत याला राजकारण म्हणून न पाहता आणि कुठल्या धर्माची व्यक्ती चुकीची आहे असं न म्हणता, कारण कुठल्याही धर्माची शिकवण वाईट नसते, सगळ्या धर्मात चांगली शिकवण असते, परंतु आजकाल जी संस्कारहीन पिढी घडत आहे आणि या पिढीमुळे आज जे महिलांवर अशा प्रकारे जे अत्याचार होतात याचा आम्ही निषेध करतो. याला कुठल्याही दृष्टीने राजकारणाचं वळण न देता महिलेला या महाराष्ट्रात न्याय मिळाला पाहिजे आणि जो कोणी आरोपी आहे त्याला शिवाजी महाराजांचं जे शासन होतं त्या प्रकारे शासन म्हणजे त्याचा चौरंग करून भर चौकात त्याला उभा करा आणि चापकाचे फटके मारा, अशा प्रकारची शिक्षा या आरोपीला व्हावी अशी आमची वीरांगना सामाजिक संस्थेच्या महिलांची मागणी आहे आणि घडलेल्या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.